पडळकर साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पडळकर साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आरक्षणाची अंमलबजावणी झालीच पाहिजे. आरक्षणाची अंमलबजावणी.
आमचे धनगर समाजाचे संघर्षशील नेतृत्व, अतिशय संघर्षातून निर्माण झालेलं नेतृत्व आदरणीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या मागील काही काळामध्ये अ, त्यांच्याकडनं अ, वक्तव्यामध्ये जयंत पाटलांविषयी काहीतरी अनुद्गार काढले गेले होते आणि त्या गोष्टीचं कुणीही समर्थन केलं नाही आणि आम्ही सुद्धा करत नाही. परंतु त्याच्यावर प्रतिक्रिया देताना राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आणि काही अ, अनेक कार्यकर्त्यांनी त्यांच्या प्रतिमेवरती अतिशय घृणास्पद असे कृत्य केले. कोणी जोड्याने त्यांच्या प्रतिमेवर उभं राहिलं, कोणी काळं फासलं. या सर्व कृतीचा आम्ही धनगर समाज आणि सर्व पक्षीय धनगर समाज निषेध करत आहोत. आणि आज आम्ही गोपीचंद पडळकर साहेबांच्या प्रतिमेचं सर्वांनी दुग्धाभिषेक करून त्यांना आज शुद्ध शुद्धीकरण आणि शुचिर्भूत केलेलं आहे आणि आमच्या नेत्याविषयी आम्ही आमचा आदर व्यक्त केला आहे. आमच्या नेता हा संघर्षशील नेतृत्व आहे. आम्ही सदैव त्याच्या त्यांच्या पाठीशी उभे राहू, हे आजच्या दिवशी मी नमूद करू इच्छितो.